बाई यांनी का अजून आळ भरला नाही का ना बाई? लाईट नाही का काय काय ना? यांना म्हणले आळ भरून ठेवा, जनावरांना प्यायला पाणी नाही. एक तर मला टाईम होऊ राहिला. त्या बाया एक तर येऊन थांबले तिडं, त्या 5-6 जणी तिडं येऊन थांबले त्या गंगीन त्या. चला आता मला आहे ना जाऊ दे, त्या म्हणशील तू आहे ना रोज लेट होती बाई. एक तर मा ना लवकर आवरत नाही.
ही बाई अजून इथंच आहे का काय? बाया वाट पाहत बसल्या असतील तिथं. हवा जायची ही एक. शांते, अय शांते, काय करते ग?
काय हो? काय नाही हो, हे हात धुत होते. काय म्हणते?
हा बोल ना.
अहो तुम्ही हा आळ का नाही भरला? जनावरांना लागते पाणी प्यायला.
अगं लाईटच नाही म्हणून तर आळ नाही भरला तो.
लाईट नाही ना?
हा
हा तरी मला वाटलंच होतं लाईट गेली असेल. बरं मी काय म्हणते, आता त्या गंगीन त्या जणीन त्या उभ्या आहे बरं का, सगळ्या जणी, तर मग मला जाऊ द्या.
हा हा त्या गंगेचा मला फोन आला होता.
हा
हा, ती म्हणत होते वहिनीला पाठदिशीने ते पाठवून.
बरं का, आज आम्ही त्या कारभार आहे त्यांच्या तिकडे जाणार आहे कांदे निंदायला.
हा
आमची सगळी टोळी तिकडंच आहे आज. परत तुम्ही पाहत बसाल, तुम्ही म्हणशाल ही कुठं गेली मला सांगून नाही गेली.
नाही तसं मला गंगेने सांगितलंच होतं.
सांगितलं गंगीनी?
हा कारभाराच्या तिकडंच आहे म्हणून आज आम्ही.
हा ना, हा तेच ना.
हा
मग मग जाऊ का मी? मला एक तर लय टाईम झालाय. हा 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 आळ भरा, जनावरांना पाणी पाजा, तिकडं खालचं तिकडं वावरामध्ये त्या ऊसाका चक्कर टाका, आणि वाटलं तर ते ऊसाला पाणी सोडून द्या.
जा जा, लाईट आली ना मी एवढा आळ भरून घेतो मग. हा पाचतो. बर बर.
हा एवढे काम झाले पाहिजे बर का.
हा हो करतो करतो मी कामं सगळी.
हा जाऊ का मग मी?
हा जा जा, सावकाश जा.
हा जाते ना आता, त्या उभे आहे ना तिकडं.
हा सावकाश जा, उशीर आली तरी चालेल. हे कामं उरकून तुझी.
उशिरा काय आता जाऊ सोडील तेव्हा येईल ना.
हा मग म्हणून म्हणतो उशीर झाला तरी चालेल.
आता कसं आहे त्या बायांसोबत आपल्याला त्यांच्यासारखं व्हावं लागत आहे ना हो.
हा मग काय.
हा मालकावर अवलंबून आहे ना. आता मालक जेव्हा सोडील तेव्हा येऊ शेताच्या बाहेर आम्ही.
हा
हा तुम्हाला काय वाटलं?
काय नाही काय नाही, मला कुठं काय वाटतंय तेव्हा.
तुम्हाला खावटायचं पडलं असेल.
नाही मी खाऊन आलोय.
हा ना, बरं आहे बरं आहे.
हा
तुम्हाला आहे तुमच्या पोटाची काळजी. बरं कुठे जाऊन खाऊन पहिले या त्या.
एक तर तू घरात स्वयंपाक केला नव्हतास म्हणून बाहेर गेलो तर जोडीदाराच्या घरी खाऊन आलो मी.
स्वयंपाक काय पीठ नव्हतं राहील, 2-3च भाकरी झाल्या त्या मी चालवलंय.
बरे जा जा, माझी नको काळजी करू, जा तुम्ही खाल्ले.
हा वाटलं तर काहीतरी खाऊन घ्या, पाववाडा बिवाडा.
हा सावाडाच खातो.
हा जाऊ का मग?
हा
हा
बरे आज कारभारच्या इकडे यायला लांब गेली कामाला एक. बरे टोळीमध्ये पण चांगलीच सामील झाली. हायला ह्यो आळ भरायचा आहे मरू दे. आता लाईट तर काय संध्याकाळीच येईल, निवांत भरतो आळ. जातो मस्तपैकी आपल्या बैलांच्या बैलगाडीत जाऊन बसतो. चला मस्तपैकी बैलगाडीत निवांत बसू. काय खरमना पण झालं आणि काहीच नाही. आई आई ग, बसतो मस्तपैकी. आज काय आहे, माझं मनच कशात काय लागेना झालंय काय नाही. हायला ही आवडी तरी काय करते, आवडीला तरी फोन लावतो. हा निवांत बसतो आता इथं. हॅलो आवडे, ए काय करते तू? घरीच आहे व्हय? निवांत आहे का? हां, घरी कोण नाही का? बरं बरं, मग एक काम कर ना, ये ना आपल्या माळ्यात. हा ती बैलाच्या शेड पैसे मी बैलगाडीत बसलोय बघ निवांत. हा ये ये मग. आवडी तरी यायला तयार झाली. जाऊ दे आता, आवडी आली तर दिवस माझा कसा तरी चांगला जाईल. नाही तर आज आहे ना इतकं बोर झालंय मला, कोणाचं तोंड पाहिलं काय माहिती मी तिच्या आईचा. मी लय दिवस झालं त्या आवडीला भेटलो नाही. पण काय पण म्हणा, छायला मी कधी कल आवडीला फोन लाव ना, आवडी आहे ना आपल्याला कधी नाही म्हणले नाही. भेटायला येणार म्हणजे येणारच, आपल्याला चांगलं माहिती. हायला आपण सुद्धा आहे ना तिच्यावर लय प्रेम केलं, पण माझ्यापेक्षा आहे ना आवडीनेच माझ्यावर जास्त प्रेम केलं. छायला मला काय पाहिजे काय नको ते आवडी मला पुरवत होती. काय पण म्हणा, आवडी मात्र आवडीच आहे आपली.
चाल बाई, गंगारामने लय दिवसानं मला फोन केला. आज लय लपत लपत आले. इकडं कोणी दिसत नाही ना? नाही दिसत नाही, इकडे नाही. थांब आता, इकडं जापात नाही, कोणी नाही बर का. आता जाते गंगाराम. गंगाराम एका इकडं गाडीत बसले. जाते आता, बसलंय त्याच्या त्याच्या नादात. मी जाते आता, इकडून गेले का त्याला खूप आनंद होईल. चाल.
हा आवडी ह्या पण रस्त्यानं दिसेना झाली, इकडे पण दिसेना. खावा येते एक आवडी. फोन करून तर जवळजवळ अर्धा तास झाला, लगेच आली म्हणली 5 मिनिटात. कशाची काय आवडी पण काय फसवते का काय नाही.
ए गंगाराम.
आवडे आली का तू?
हा आले ना. हा
आज तू तर लय भारी दिसतीस ग. पण काय पण म्हणा आवडे, साडी नेसून आली आज तू पहिल्यांदा.
हं? साडी अशी नेसले का कुणी ओळखणार नाही मला, म्हणून आले साडी नेसून.
हा हा का? अगं वा ग वा आवडे, आईला तू पण माझ्यापेक्षा हुशार निघालीस की ग.
आणि मग
हा आवडे, एक काम करू आपण आहे ना तिकडे आडोशाला जाऊ.
हा, चाल ना.
चाल ना मग, चल मी आलो तिकडून उतरून आलो.
तुला इकून उतर, काय नाही तर बैल मारील.
हा आलोच बघ. नाही नाही बैल काय मारतोय ते. हे बघ आलोच. चल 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 आवडे,
चल. हा?
काय पण म्हण बरं का, माझा फोन आला ना तू आहे ना लगेच येतेस बघ.
काय? नाही, मी ना नेमके हे खेळत होते बरं का, युट्यूब पाहत होते.
काय? युट्यूबवर पाहत होते का?
हा, गाणे बिणे पाहत होते.
हा.
तेवढे तो फोन आला.
बर.
मग मला असा काय आनंद झाला काय काय गंगाराम आज काय एवढ्या लवकर फोन केला दिवसा.
हा.
मग मला तो आनंद वाटला, मी लगेच उचलला. मग तू म्हण मी मळ्यात ये. मग मी असे बांधाच्या कडाकडानं आले, कोणी पाहिलंही नाही, कोणी काहीच नाही.
कोणी पाहिलं नाही ना?
नाही नाही
हा, मग जाऊ दे, कोण येत इकडे मारायला तवा, कोणी येत नाही इकडे, तू काळजी करू नको.
नाही. का रे गंगाराम?
हा.
पण मग मी आले बर का.
हा.
पण मग तुही बायको?
माझी बायको? माझी बायको गेली टोळीमध्ये कामाला.
म्हणजे उक्त्याच्या टोळीत?
हा.
हा का?
मग
हे मग काही बी अवस नाही राहिलं.
आणि ती पण आज लय लांब गेली आहे.
हा ना?
ती काय लवकर येत नाही घरी.
नाही का?
हा हा.
हे मग आपल्या दोघांचं राज्य आहे.
आज आपलंच आहे बघ.
हे राजा बोले दल दल आले, काय घाबरू नको.
हा.
का रे गंगाराम?
हा बोल ना आवडे.
पण तुला एक सांग का?
काय ग?
मी तुझ्या भरोश्यावर अजून लग्न केलं नाही.
हा.
हा, आणि तू खुशाल लग्न करून घेतलं, तुला लाज वाटली रे?
आवडे, अग मला तरी असं वाटत होतं का मला की मी लग्न करून घ्यावं म्हणून.
हम्म.
नाही ग, पण काय सांगू तुला, माझ्या आईनं आहे ना इतका हट्ट धरला माझ्यापाशी. तुला काय सांगू, माझ्या आई तर काय म्हणत होती माहिती का, तू जर आता मी जी दाखवल त्या पोरीबर लग्न नाही केलं तर मी विषच पेतेन मरते.
हम्म. हा.
आवडे, तुला मी आहे ना सगळं सविस्तर सांगतो.
हा.
ये इथं तू पहिली बस.
हा, अच्छा.
बस पहिली तू, मग मी तुला सांगतो. हे बघ आवडे,
सांग आता.
माझ्या मनात नव्हतं की मी लग्न करावं.
हम्म. हा.
एक तर आहे ना मी तुझ्याबरोबर प्रेम केले.
केलं खरंय.
आहे का नाही?
आणि मी केलं नाही का मग?
तू सुद्धा माझ्याबरोबर प्रेम केलेस.
मग
पण माझी आई आहे ना मरता मरता आहे ना माझ्याकडून आईनं वचन घेतलं.
काय?
म्हणे हे बघ, माझा भाऊ म्हणजे माझ्या आईचा भाऊ, माझा मामा, तू मामाच्याच पोरीबरोबर लग्न करायचं म्हणे, कारण माझ्या आईनं मामाला शब्द दिलाय की मी तुझीच पोरगी सून म्हणून घरात आणीन.
हा, मामा, हम्म.
असं माझ्याकडून आईनं वचन घेतलं का, त्या वचनापोटी आहे ना मला लग्न करावं लागलं बघ.
मग का रे गंगाराम, मला वचन दिल तर त्याचं काय?
हा आवडे, तुला तर वचन दिलंय, पण हे बघ मी माझ्या आईचं वचन पूर्ण केलं, तसं आहे ना मी तुझं पण वचन पूर्ण करणार.
हम्म. अहो माझं वचन पूर्ण करणार बरोबर?
हो. हो.
आणि पण तुही बायको काय म्हणणार?
हे बघ आवडे, एक तुला सांग का, मी आहे ना नावाला लग्न केलंय.
नावाला?
नुसतं नावाला. एक तर मांडवात अक्षदा वगैरे टाकल्या, घरी आलो बरं का.
हम्म.
पण मी आहे ना आजपर्यंत माझ्या बायकोजवळ कधी जात नाही. हां, लांबनच बोलणं चालणं काय असेल ना तेवढं सगळं लांबनच.
तुला मस्करी वाटेल बरं का आवडे, मी घरात झोपायला राहत नाही, मी मित्रांबरोबर मंदिरात जाऊन झोपतो.
मग? तू?
हा, कारण मी तुला वचन दिलंय ना की बायको केली तर आवडे मी तुलाच बायको करीन.
नाही गंगाराम, मला तो काही विश्वास नाही वाटत रे.
आवडे तुझी शपथ मी कधी आजपर्यंत खोटी घेतली का?
हा म्हणजे मी जाय मरून बा.
अगं आवडे तुझी शपथ, मी लग्न करीन ना ते तुझ्याबरोबरच करीन आणि संसार करायचा आहे मला ते तुझ्याबरोबरच करायचं आहे, लक्षात ठेव.
बर का गंगाराम, आत्ता पोहतोय ना तू टाइमपासच करीत आला महासंघ आणि आत्ताही टाइमपासच चाललाय.
हा आवडे हे बघ, मी लहानपणापासून आत्तापर्यंत तुझ्याबरोबर टाइमपास करत नाही आलो. काय माझं प्रेम आहे तुझ्यावर आणि ते मी आहे ना प्रेम मी पूर्णच करीन, लक्षात ठेव.
अहो तो याच्यानं पूर्ण नाही होणार, आता संपला तो विषय.
तुला हे बघ जास्त दिवस नाही, एक आहे ना भारी भारी अजून 2 महिने. हां 2 महिन्यानंतर आहे ना बराबर मी डोकं चालवतो, आपण दोघं आहे ना गाव सोडून पळून निघून जाऊन तिकडंच लग्न करून राहू.
लांब.
हां
चाल बाई, उगच गेले एवढे गाय गाय डबे केले. हां, आणि या कारभारीची आई बी वारली, तिला काय आजच पुचकायचं होतं का? त्यांनी एक तर माणसं लगेच बंद करून टाकले. त्याला माहीत होतं ना त्याची आई आजारी, मग काला इरीचं आम्हाला सांगायचं. धड आम्ही दुसरीकडं गेलो असतो ते नाही गेला ना आमचा आज अख्खा दिवस फुकट. हां, दोन पैसे आले असते ते बुडाले. हां, काय माणूस आहे बाई.
खरंच का गंगाराम 2 महिन्यानं जायचं आपल्याला?
अगं हे बघ 2 महिन्यात जायचं म्हणजे जायचंच, 101% जायचं.
पाय बघा आता तो माय ना विश्वास नाही राहिला, तू आहे ना विश्वासघात केला माझा, आणि मला माहिती तू विश्वासघातच करीत आला.
म्हणजे आतापर्यंत मी विश्वासघातच करत आलोय का?
हो मग.
अगं आवडे तुला म्हणलं ना मी तुला घेऊन जाणार म्हणजे जाणार.
अरे गंगाराम, मीच तुला जागले, पाहिलं ना मी जे वचन तुला दिलं ते पुरं केलं का नाही अजून तरी?
नाही नाही केलं, तू वचन पूर्ण केलं, पण काय मी सुद्धा वचन तुझं पूर्ण करणार होतो, पण माझ्या आईच्या वचनामुळे प्रॉब्लेम झाला ग सगळा.
काय तू तेच येऊन जाऊन.
हे बघ ते सगळं जाऊ दे, तुला म्हणलंय ना मी 2 महिने तुला नेणार कसल्याही परिस्थितीत, पण एक लक्षात ठेव, माझा फोन निम्म्या रात्री जरी आला ना तरी तुला यावं लागेल माझ्यासोबत.
हा बर, येईल ना मी, कवडं नाही म्हणले.
हां पण काय गावडे, हा याला शाळेतले दिवस काय होते ग आणि आताचे दिवस किती खराब आले बघ.
हा अहो ते शाळेतले दिवस म्हणजे ते काय आनंद होता तो.
हा मग
तेव्हा आपल्या मागून पेंडी पाटील फाटेल राहायच्या.
आवडे शाळेतले काय दिवस होते ग आपले,
अहो लय आनंदात.
तुला चिंचा लय आवडायचे हाय का नाही?
हो आंबट.
आपले जेवणाची सुट्टी मधली झाली की आपण कुठे जायचं हाय का नाही?
झाली. चिचाच्या झाडाखाली.
तू काय त्या चिचाच्या झाडावर जायची हाय का नाही?
हा वर जायचे.
मी असा खालनं वर बघायचो, तू झाडावर कशी चिचा काढायला चढते ती.
काय? हा असं म्हण ना मग.
हा मग मग चिंचा काढायची, खाली टाकायची, त्या चिंचा मी गोळा करायचो.
हम्म हम्म
हा आपल्या खिशात बसत नव्हतं तर असं बनेला तुम्ही ठेवायचो चिंचा.
हा लय चिचा राहायचे.
मग तुझ्यासाठी किती चिचा मी जपून ठेवायचो.
आहे मग तो आनंदच वेगळा.
हा आणि तुला काय चिचाची लय मोठी आवड.
मला आवडायच्याच पहिले पण.
चिंचा काय तुला आवडायच्या, डायरेक्ट अशा चोखत बसायची चिंचा तू.
हा हो तशी ती गोडच लागायची चीज म्हणून चोकायची.
आणि शांते, शाळेत तर तुला कधी काय वेळेवर येतच नव्हतं.
नाही थोडं मठ्ठच होते मा अभ्यास.
हा सरांनी फळ्यावरचा अभ्यास लिहायला सांगितला तर तुला पेन नसायचं, मग मी माझा पेन तुला द्यायचं आहे का नाही?
नाही. हा द्यायचा द्यायचा. हम्म.
पण शांते, ते सगळं जाऊ दे, मी काय म्हणतोय, हायला आता हिच्याकडं तर कोण नाही.
हम्म? हम्म. काय? हम्म.
हां मग एक काम कर ना, चल ना गोट्यात जाऊ.
काय? गोट्यात आता काय
अगं किती दिवस झाले शांते, मला सांग बरं. हां
दिवस तर झाले भले.
बरं का, जवळजवळ आहे ना 3 महिने होऊन गेलो आपण भेटलो नाही.
हम्म. हा जास्त.
हां जास्तच आहे का नाही? तुला काही वाटत नाही का? हां
आता मला वाटायला काही नाही, उलट तो मा घात केला माहितीये का.
हे बघ, मी घात केला नाही आणि लक्षात ठेव, मी इथून पुढं तुझा घात करणार पण नाही. काय ते जाऊ दे ना, चल ना गोट्यात जाऊ आपण.
चाल चाल
चल मग
चल थांब
चल.
चल, कोणी येणार नाही ना?
कोण येतं इकडं मारायला? इकडं कोण आहे?
गंगाराम पाय बर का, नाही तर मग तुझी बायको कोणी करक्याला जर आलं.
हा
आता गंगाराम बरं आहे ना?
शांत,
हा
तू इकडे कशी काय आली?
मी
तू तर त्या कारभाराच्या मळ्यात गेली होती ना?
हा ना कारभाराच्याच इकडे गेले होते.
मग
पण आहे ना त्याची आई पुचाकली ना
कोणाची?
कारभाराची.
तिच्या आईला पण आताच पुचकायचा टाइम होता का?
बरं झालं पुचाकली, म्हणून मला तुमचे हे चाळे पाहायला भेटले.
कसले चाळे?
हा कसले चाळे?
हा हा शांते, ती आपल्याच गावातली ना?
कोण आहे? कोण आहे? हा हा ना, कोणती?
हा
कुठं राहते आपल्या गावात?
ती किराणा मालाचं दुकान नाही?
हा हा
हा त्या दुकानाच्या मागं घर आहे तिचं.
हा ना, तुम्हाला बरं सगळं माहिती आहे.
हा
हा कोणाचं घर कुठं आहे, कोण कुठं राहतं, कोणाचं लग्न झालंय, कोण बिगर लग्नाचं आहे, कोणाचं कोणावर प्रेम आहे, काय?
हा आता ए शांते शांते हो.
हा
अगं हे बघ, माझा जन्म गावात झालाय, लहानाचा मोठा झालोय मी गावात, मग मला सगळे ओळखणारच ना.
हा ना, आता गपगुमा नाही ना, जेवढं सांगितलं तेवढंच बोलायचं फक्त. काय? हा सांग, कोण आहे, हिचं नाव काय?
हिचं नाव आवडी.
आवडी? वा वा वा, मस्त नाव आहे.
हा, इड काल आली होती?
आवडी. हा, ते आहे ना,
इड काल आली? हा
मी या इकडे जायला होते.
हा का? कायला गेली होती तिकडं?
इकडे आहे ना ते आमच्या काकूचे आणि त्यांचे वावर आहे, तिकून आले आणि मग आम्ही एका शाळेत होतो ना, बाता हानीत बसलो.
हा का? हा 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 हा, वर्ग मैत्रीण आहे.
वर्ग मैत्रीण माझी. हा,
वा वा, मस्त गप्पा चालल्या होत्या.
शाळेतल्या गप्पा.
जुन्या
हा ना?
हा हा, काय तर शाळेत हिला अभ्यास येत नव्हती, ती मला रोज मग अभ्यास लिहून दे म्हणायची.
काय काय गप्पा केल्या शाळेत? शाळेत काय केलं? हा ना?
विचारायचे.
हा हा,
तुम्ही का हो? मग तुम्ही काही पेन बिन देत होते का नाही शाळेत लिवायला यायला?
पेन.
हा
हा, तर कधी कधी द्यायचं पेन लिहायला.
ओ वहिनी,
हा
गंगाराम मला पेन द्यायचा आणि यांचा पेन आहे ना वय वय नुसता शाई सोडायचा.
हा हा ना? म्हणजे एवढा पेन शाळेने भरेल होता का यांचा?
हो, लय पॅक, लय पॅक, नळ्या अशा टाईटच राहायच्या.
हा, पॅक पॅक होता ना? का हो? तुमचं प्रेम लयच उतू चाललं होतं मग. हा, चिंचा पाडून द्यायचे. हा
तेव्हा काय ते लहानपणी आमची मजा.
हा ना, तू वर चढायची, हे खालून पाहायचे हाय ना?
काय काय पाहत होते माहितीये का?
हा
कशा चिचा गारशेल टाकी ते का लईच निबार टाकी ते असं
हा ना?
हा,
काय काय पाहिलं मग खालून?
नाही चिच फक्त.
चिचाच पाहिलं ना फक्त?
हा,
मग चिचा बिचा मग तुम्ही खायला दिल्या नाही का तिला कधी?
खाले ना.
हा खाल्या का?
मग त्यांनी गोड चीज दिली असेल तर मी चुकली असेल.
का ग, कोणाची पोर आहे तू?
हा, मी ते बिका काशीनाथची पोरी.
हा का? त्या बिक्याची पोर आहे काय तू?
हा, त्याचीच.
तो शामडा बिक्या
मा बापाच्या नाकात कधी तुम्ही शंभर पाहिलं?
माहिती आहे ना मला, मी रोज जाते ना टोळीमध्ये निंदायला, तेव्हा त्या वामण्याच्या किराणा दुकानावर कायम नाक शिकरीत राहतो, त्याला माहिती आहे ना मला तो बिक्या.
मग हा, त्याची मुलगी.
त्याची पोर आहे काय तू? त्या शामड्या बिक्याची?
हा,
हा बरं बरं.
बरं जाऊ दे बिचारीला, कशाला बोलती.
ओ गप्प बसायचा, आमचं चालू आहे ना.
हा
हा बर का, संध्याकाळी येते ना तो बापाकडं. हा
काला ती वाद घालाय.
का रे म्हणाल, ही जाणी पोळ काय अशी गावात हिंडायला ठेवली का म्हणाल, दुसऱ्यांच्या नवऱ्यांखाली पडायला? हा, हिला काय भुजता नाही आलं का म्हणाल तुला? हा, पार ना वळूचे वळू झाली म्हणाल, पार आदडचे गदड झाली, तिला काय लग्न करता नाही आलं का तो तिचं तुला म्हणाल? हा
शांते, जाऊ दे, गरीब आहे बिचारी.
गरीब आहे बिचारी.
हा
हा, ती गरीब आहे का श्रीमंत आहे ते पाहते ना मी आता, तिच्या बापाकडे तिच्या आईकडे जाते ना.
एक काम करा, तुम्ही ना सगळं करा, माझ्या घरापोत काय येऊ नका, माझं अजून लग्न व्हायचंय.
हा हा, मग या आधी नाही कळालं का तुला का आपलं लग्न व्हायचंय? एखादा लग्न होईल माणसासंग कसं काय बोलावा, गप्पा मारावा? हा
अहो वहिनी तसं नाही, आता शाळेतला जोडीदार आहे म्हणून मी थोडे लालची पडले बोलायला.
हा बरोबर. आजच कशी काय आली? आणि काय हो, मला दिलं टोळीमध्ये काढून.
हा,
हा, आणि मला म्हण मला भूक लागली, तो स्वयंपाक केला नाही आणि फलानं केलं नाही, मी सगळं काम करतो. हे काम करीत आहे का तुम्ही इड? हा, हिला फोन करून बोलून घेतलं काय?
आजच भेटलोय.
हा
शांते, हे बघ, ती बिचारी गरीब आहे, एक तर तिचं लग्न व्हायचंय, कशाला तिला त्रास.
हा ना.
आणि गावात जर बॉम्बाबॉम्ब झाले ना तर बिचारीचं लग्न व्हायचं नाही का.
हा का?
हा.
तिला काय गरज आहे लग्नाची, तुम्ही आहे ना. हा, तिची हाऊस करायला.
नाही, तिला जाऊ दे घरी.
हा
आणि हे बघ, तिच्या आईबापाला भेटू नको आणि काय बोलू नको.
हा ना.
पाहिजे तर मी तिच्या वतीने माफी मागू का तुझी?
नाही नाही, माय माफी मागायची काही गरज नाही.
हा
मी का देव नाही आहे बरं का, मी देव नाही आहे. मी आता आहे ना संध्याकाळी घरी जाते आणि तिच्या भावाला, तिच्या बापाला, तिच्या आईला, हा तू आहे ना काय काय चाळे करते ना ते सांगते ना मी आता घरी येऊन.
ओ वहिनी तुमच्या पाया पडल.
हा जरा लग्न व्हायचंय, अजून आयुष्य कुठं जायचंय, जिंदगी बरबाद करू नको घेऊ या सांडाच्या नादी लागून. हा याला काय नाही, हा भुजलाय आता, हा याला सांज सकाळ पोर होईल, पण तो जिंदगीचं काय आहे? हा नवरा देईल का तुला कोणी?
हा ना, नाही ना.
अशीच सडत पडशील ना आयुष्यभर. हा याच्या त्याच्या खाली जात मग. हा
बर का, एवढं करा, घरी काही येऊ नका.
हा ना.
नाही यायची आवडे, तुझ्या घरी येणार नाही, मी सांगतो तिला समजून.
हा
हा
जाऊ का मी?
हा जाय जाय, तू जाय आता, तू जाय बंदोबस्त करीते.
हा जा तू.
आणि याचा तर बंदोबस्त आहे ना मी बर का, याचा तर मी कायमच करते बंदोबस्त, आणि आज सुद्धा करणार आहे मी.
शांत
हा हा बरं बोला.
शांत, मी काय म्हणतोय, हे बघ, तिच्या काही घरी जाऊ नको.
बरं बरं.
कसं आहे, आपल्यामुळे ना त्या बिचारीवर वाईट वेळ येईल का, आहे का नाही?
हा हा ती तशीच राहील बिगर लग्नाची.
हा मग आणि ती बिगर लग्नाची राहिली ना, मला लय वाईट वाटेल ग.
हा आहे ना. हा ना, काय वाईट वाटेल तुम्हाला?
हो मग ती बिचारी अशीच राहील ना.
मग एक काम करा ना, तुम्ही करा ना लग्न तिच्या संग.
आ नको.
हा नाहीतर इडं येऊन भेटत आहेस ना. हा इडं इडं चोरून लपून चोरून लपून भेटण्यापेक्षा ना असं लग्न लग्न लाव ना, लग्न लाव ना तिच्या संग.
अगं मारते मारते कशाला, मारते कशाला?
चोरून लपून चोरून लपून चोरून लपून भेटण्यापेक्षा ना राजरोसपणे लग्न कर ना तिच्या संग.
आयो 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 आता
हा आणि मग बस तिला मिठीत घेऊन आयुष्यभर तिच्या पशी बस मग. हा काय केलंय ना, केलंय ना, मग लाज नाही वाटत?
अगं पण आता तुझ्यावर लग्न केलंय ना, मग केलंय ना, बाबा मारते कशाला?
मग तिला घेऊन बसायला लाज बाय गागलं ना सांगून देते डायरेक्ट नरडिओ पाय देते लगेच,
मारते कशाला? मेलो मेलो, अगं शांत शांत मेलो. I I I, अगं पाय काढ, अगं पाय काढ, अगं मी मेलो कसं व्हायचं ग?
लगेच जिवंत गाडी लगेच गाडून टाकीन इड. हा
अगं अगं पाय काढ ग.
ती माय फुई म्हणा, मर ना मर
अगं पाय काढ, अगं गेला जीव अर्धा. I I I I I
म्हणा माझं पोर आहे ना लय धुतल्या तांदळासारखं, लय धुतल्या तांदळासारखं माय फुई म्हणत होती. बाई तुझं कल्याण होईल, माझ्या बापाला सांगितलं. हा आणि असं माझ्या अख्ख्या आयुष्याची
कान मोडला, कान मोडला, I I कान मोडला.
बरबादी केली. तुम्हाला जाशील का तिच्या, तिच्याकडे जाशील, तिच्याकडे जाशील का तिच्या जाशील?
I I I शांत शांत शांत. I I अगं नाही, I I I I I
तुमचे ना तंगडे असे चोंबडेच लोंबिता.
I I I I I, अगं जोरात लागलं काय, जोरात लागलं.
जाशील? काय नाव आहे तिचं? काय नाव?
तिचं नाव आवडी आवडी आवडी.
हा आवडी, आवडी का जाशील?
I I I I I I I I
आवडी का, आवडी का जाशील? जाशील आवडी का?
I नाही
जाशील आवडे? जाशील, जाशील का सांग?
नाही नाही नाही.
हा, दर्शन माफी माग माई. मी आजपासून एका सुद्धा बायको वाईट नजरेने पाहणार नाही. पटकन माफी मागायची, पटकन माफी मागायची. हा,
फेकट मोडलं काय शांत?
पटकन माफी मागायची.
मी आजपासून
वाक खाली, वाक खाली, वाक.
अगं वाकव ना ग.
कोणत्याच पुरीकडे वाईट नजरेने पाहणार नाही, फक्त मा बायकोशीच बोलल. माफी माग माझी, माग पटक्यान, पाय पड पड.
शांत पाय पडलो.
हा हा हा.
आजपासून आहे ना तुला सोडून गावातल्या सगळ्या पोरींकडे बघीन का शांत.
काय काय काय
अगं बघणार नाही, बघणार नाही.
बघी सगळ्या पुरी बघ. अजून माझ जिरला नाही का? माझ जिरला नाही? काय म्हणले तुम्ही?
अगं तुला सोडून गावातल्या कोणत्या पोरीकडे बघणार नाही
हा हा ना,
असं म्हणायचं होत.
हा हा ना, नक्की ना? हा, चल घरी, चल चल मग घरी चल, चल घरी, घरी चल, चल घरी तू, चल घरी तू, तू चाल फक्त आता, पळू नको.
मग मारते कशाला? आयो.